विधानसभेचा गुलाल लावूनच पुढच्या शाहू जयंतीला येणार समरजितसिंह घाटगे. विधानसभा निवडणुकीला अजून काही महिन्याचा अवधी असला तरी आतापासूनच त्याचे पडघम वाजायला सुरुवात झाली. कागल विधानसभा मतदारसंघात तर महायुतीच्या नेते मंडळींमध्ये आतापासूनच उमेदवारी आणि आमदारकीवरून एकमेकांवर निशाणा साधला जात आहे. राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राधानगरी येथे आयोजित कार्यक्रमात बोलताना भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष आणि शाहू ग्रुपचे प्रमुख समरजितसिंह घाटगे यांनी पुढील वर्षी आपण आमदारकीचा गुलाल लावून राजर्षी शाहू जयंतीला येऊ असं सांगितलं. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी कागल की जीत, समरजीत समरजीत अशा घोषणा दिल्या. कागलमध्ये पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि शाहू ग्रुपचे प्रमुख समरजितसिंह घाटगे यांच्यामध्ये राजकीय वर्चस्वाची लढाई सुरू आहे. दोघेही सध्या महायुतीचे घटक आहेत. मात्र कागलच्या राजकारणात दोघांचाही सौता सुभा आहे. लोकसभा निवडणुकीत मुश्रीफ, घाटगे आणि संजय मंडलिक हे तिघे एकत्रित होते, पण मंडलिकांना मोठं मताधिक्य मिळालं नाही. यावरून महायुतीत संशय कल्लोळ आणि एकमेकांकडे अंगुली निर्देश केले जात आहेत. दरम्यान समरजितसिंह घाटगे यांच्या पुढाकारातून काही वर्ष राधानगरी धरण येथे राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात येत आहे. यंदाही बुधवारी सव्वीस जून रोजी शाहू जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात बोलताना समरजितसिंह घाटगे म्हणाले, अस्तित्व निर्माण करून गुलाल लावून पुढील वर्षी येथे यायचे. मघाशी संभाजीराव बोलले, पुढच्या वर्षी समरजितसिंह घाटगे येथे येताना आमदारकीचा गुलाल लावून आले पाहिजेत. त्यांच्या या वाक्यात दुरुस्ती करतो, शंभर टक्के आपण आमदारकीचा गुलाल पुढच्या वर्षी लावून येणार. मी एकटा नाही, कागल विधानसभेला प्रत्येक व्यक्ती गुलाल लावून येणार आणि पहिला अधिकार राधानगरीच्या लोकांचा आहे. माझी आमदारकी समरजित घाटगेची वैयक्तिक नाही, तर कागल, गडहिंग्लज, उत्तूरमधील प्रत्येक नागरिकाची आमदारकी असेल. फक्त आमदारकीचा गुलाल महत्त्वाचा नाही, तर आपणाला येत्या काही काळात काही धोरणं राबवायची आहेत. शिक्षण, आरोग्य, पाणी नियोजन, सामाजिक न्याय या प्रत्येक क्षेत्रात धोरण राबवू, यासाठी एक ध्येय ठरवलं पाहिजे. कागलचं अस्तित्व देशभरात निर्माण करू, असं घाटगे यांनी म्हटलेलं आहे.
शाहूंच्या विचारांचा गुलाल.
कागलचे प्रत्येक घटक आमदार म्हणून गुलाल लावून इथं येणार. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आमदारकी हा विषय जो आहे, हे जसं मी उल्लेख केला की कागलच्या बा कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर गेल्यानंतर शाहू महाराज कागलचे आहेत हे कोणालाच माहीत. आमदारकी शाहू महाराजांचे आणि आमच्या घराण्याचे जे प्रत्येक धोरण आहे त्याचा अंमलबजावणी करून पुढच्या वर्षी शाहू महाराजांचं कागल याचं देशाभरात अस्तित्व निर्माण करूनच गुलाल लावून पुढच्या वर्षी याचं असा निर्धार आज आम्ही सगळ्यांनी घेतला.
महायुतीमध्ये तुम्ही सुद्धा आहात आणि विद्यमान आमदार हसन मुश्रीफ सुद्धा आहात. महायुतीकडून उमेदवारी कोणती आहे?
माझी उमेदवारी जनतेची आहे. मी तुम्हाला एवढं शब्द देतो, पुढच्या वर्षी शाहू जयंतीला आमदार म्हणून मी तुम्हाला संबोधित करेन.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.